नाशिकच्या गुन्हेगारीची चर्चा थेट विधानभवनात रंगू लागली आहे. नितेश राणे यांनी देखील काल विधानभवनामध्ये नाशिकचा प्रश्न मांडलाय. अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये ड्रग्ज प्रकरण गाजत असून हे संपूर्ण ड्रग्ज प्रकरण राज्यभर देखील गाजू लागलंय. नितेश राणे यांनी नाशिकच्या गुन्हेगारीचा आणि ड्रग्ज प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांवर भाष्य केल्यानंतर नाशिकचे लोकप्रतिनिधी काय करताय असं देखील नाशिककर विचारू लागले. मात्र यावर काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील यांनी नाशिककरांना आव्हान करत नाशिकचा गुन्हेगाराचा उच्चांक वाढल्याचं बघायला मिळतंय. यामुळं सर्वांनी एकत्र येत यावर तोडगा काढावा आणि त्यासोबतच नाशिककरांनी पोलिसांना देखील मदत करत या गुन्हेगारीवर आणि येणाऱ्या काळात होणाऱ्या गुन्हेगारीचा उच्चांक कमी करण्यासाठी मदत करावी असं आवाहन देखील हेमलता पाटील यांनी केलंय.
कणकवलीचे आमदार नितेशजी राणे काल यांनी नाशिकमध्ये जे गुन्हेगारी कृत्य चाललेली आहेत त्याबद्दल विधानसभेमध्ये आवाज उठवला. खरं तर सर्वच आमदारांनी सध्या काही जे ड्रगचा व्यापार आणि ड्रगचा विळखा जो Nashik शहराला पडलेला आहे यावर आवाज उठवणं खूप गरजेचं होतं. कारण आज Nashik जरी जात्यात असेल तरी बाकीचे जिल्हे हे सुपामध्ये आहेत हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. आपण बघितलं की MDH असेल किंवा जुगार असेल किंवा इतर अनेक अनैतिक व्यवसाय असेल यामध्ये तरुण पिढी कशा पद्धतीने भरडली जाते आणि पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने सुस्त आहे. दुसऱ्या यंत्रणांनी हस्तक्षेप करून त्यामध्ये कारवाई केल्यानंतर मग नाशिकच्या पोलिसांकडून त्यावरती कारवाई झाली. आज जरी MDH मधले आरोपी तुरुंगामध्ये असतील तर या सगळ्या लोकांची नार्को टेस्ट केली पाहिजे. याच्या मागे खरं सूत्रधार कोण आहे, कोणाच्या संमतीने, कोणाच्या सांगण्यानुसार इतके वर्ष नाशिकमध्ये हे सगळे व्यवहार निर्दोषपणे चालले होते. आज सुद्धा थोडीशी शांतता झाल्यानंतर परत जुगाराचे अड्डे खूप जोरात जोमाने सुरू आहेत आणि कोणाला त्याच्याबद्दल काही वाटत नाही ही वस्तुस्थिती आहे. खरं तर सर्वच लोकप्रतिनिधींना आमची विनंती आहे की हे जे चाललेलं आहे याच्यावरती आपण हाऊसमध्ये आवाज उठवावा, पोलीस यंत्रणेला सतर्क करावं आणि नाशिकचा विकास जितका महत्त्वाचा आहे तितकंच नाशिकचं स्वास्थ्य महत्त्वाचं आहे आणि हे स्वास्थ्य अबाधित राहावं म्हणून सर्वांचे प्रयत्न गरजेचे आहेत. नाशिकच्या तरुण पिढीला, नाशिकच्या लहान मुलांना ह्या व्यसनामधून, ह्या व्यसनाच्या विळख्यामधून बाहेर काढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे असं मला या निमित्ताने वाटतं.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.